जळगाव जिल्ह्यातील साने गुरुजी यांची कर्मभूमी असलेल्या अमळनेर येथे दिनांक दोन ते चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत पूज्य साने गुरुजी साहित्य नगरी प्रताप महाविद्यालय येथे पार पडत असलेल्या सत्त्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. जळगाव जिल्ह्याला तिसऱ्यांदा साहित्य संमेलनाचा मान मिळाला आहे. जळगाव जिल्ह्यात एकोणावीसशे बावन्न या वर्षी ज्या जागेवर साहित्य संमेलन झाले होते तेथे म्हणजे साने गुरुजी यांची कर्मभूमी असलेल्या अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयात पुन्हा संमेलनात संमेलनाचे आयोजन होत आहे. म्हणजेच सुमारे बहात्तर वर्षानंतर अमळनेरकरांना पुन्हा संधी मिळाली आहे. या ठिकाणी तीन सभामंडप, तीनशे गाळे असलेले भव्य ग्रंथदालन, खानदेशी खाद्यपदार्थाचे दालन, चित्र प्रदर्शन, सेल्फी पॉईंट यांचा समावेश असलेली पूज्य साने गुरुजी साहित्य नगरीची उभारणी पूर्ण होत आहे. संमेलनाचे उद्घाटन माजी लोकसभा अध्यक्षा सुमित्राताई महाजन यांच्या हस्ते होणार असून यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, विशेष अतिथी म्हणून भाषा व शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित राहणार आहेत. संमेलनाचे विशेष आकर्षण असलेल्या मान्यवर म्हणजे पूज्य साने गुरुजींच्या पुतणी सुधा साने यांचीही संमेलनात उपस्थिती राहणार आहे. तर समारोपाच्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दीपक केसरकर उपस्थित राहणार आहेत. या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबाबत खानदेशसह संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाचे वातावरण असून हे संमेलन अविस्मरणीय ठरावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहे.
साहित्य सोहळ्यात दोन तारखेपासून चार तारखेपर्यंत भरगच्च साहित्यिक प्रोग्राम आहेत. त्या संमेलनपूर्व एक मोठा बालमेळावा कलानंद नावाने घेतला आहे. ह्यात बरीच शालेय मुलांचा सहभाग आहे. प्रत्यक्ष साहित्य संमेलनात परिसंवाद, संत साहित्यावर चर्चा, विज्ञानावर चर्चा, प्रमुख तीन मुलाखती आहेत छानपैकी आणि ग्रंथ दालनं आहेत. त्याच्या साधारणतः अडीचशे तीनशे ग्रंथदालनं आहेत. यामध्ये अनेक वाचक, अनेक साहित्यिक येऊन तुम्ही चर्चा करू शकतात, ग्रंथ विकत घेऊ शकतात. ह्या निमित्ताने जो एक साहित्य सोहळा रंगणार आहे यात मी सर्व सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की सगळ्यांनी ह्या ग्रंथदालनाला पण भेट देऊन अतिशय सवलत मिळणाऱ्या या ग्रंथांची खरेदी पण करावी. त्याचप्रमाणे या संपूर्ण कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी. या संपूर्ण कार्यक्रमाला शेवटच्या समारोपाच्या दिवशी आपल्याला माननीय श्री नितीनजी गडकरी, निलिम नीलमताई गोऱ्हे ह्या प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे शेवटच्या दिवशी आपले मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांची विशेष उपस्थिती समारोह समारोपाला लाभणार आहे. त्यानंतर एक खूप चांगला असा संत तुकारामांच्या आयुष्यावर आधारित जाऊ देवाच्या गावा हा कार्यक्रम संध्याकाळी महानाट्याचा होणार आहे. याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. तीनही दिवशी या साहित्य संमेलनाच्या संध्याकाळी सांस्कृतिक प्रोग्राम आहेत. दोन तारखेला भावसरगम छंद विठ्ठलाचा हे प्रति पंढरपूरला साजेसा हा एक सांस्कृतिक प्रोग्राम आहे आणि दुसऱ्या दिवशी परिवर्तन जळगाव प्रस्तुत बहिणा सं बहिणाबाईंच्या आयुष्यावरील ज्या ओव्यांचा एक खूप दर्जेदार प्रोग्राम सादर होणार आहे. याचा लाभ सगळ्या महाराष्ट्राने, खानदेशवासियांनी घ्यावा. या साहित्य सोहळ्यात सगळ्यांनी सहभागी व्हावं असं आयोजक संस्था मराठी वाङ्मय मंडळ या नात्याने मी आपल्याला आवाहन करीत आहे.